बुलढाणा जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसाने हाहाकार माजवला आहे. जिल्ह्यातील नांदुरा, मोताळा, खामगाव, चिखली आणि देऊळगाव राजा या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याच्या उभ्या पिकाचं नुकसान झालंय. आपण बघू शकतो, मी सध्या मोताळा तालुक्यातील या ढोरपगाव शिवारामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या 2 दिवसापूर्वी जो परतीचा पाऊस झाला होता, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याच्या शेतामधली जी उभी पीक आहे, ज्यामध्ये कापूस आहे, मका आहे, त्यानंतर तूर आहे, या पिकांचं मोठं नुकसान झालंय. कापूस सध्या वेचणीला आलेला आहे. काही शेतकऱ्यांचा कापूस वेचला आहे, मात्र जो वेचणीला कापूस आला आहे त्या कापसाचं फार मोठं नुकसान झालं आहे. आपण जर पाहिलं तर ज्या शेतामध्ये कापूस आहे अशा पद्धतीनं हे जे कापसाची बोंड आहे त्याचं हे जे नुकसान झालेलं आहे. आता हा सध्या कापूस काळवंडलेला आहे. आपण जर पाहिलं तर हे अशा पद्धतीनं हे ज्या कापसाची फळं आहेत हे याचं मोठं नुकसान झाल्याचं आपल्याला दिसतंय. यापूर्वीसुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला होता आणि त्यामुळं सोयाबीन पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालं होतं, मका पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालं होतं आणि आता सध्या जी कापूस असेल, मका असेल किंवा इतर पिकं असेल त्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तात्काळ या नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करावे आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांची. हे अशा पद्धतीनं हे जो कापूस आहे या कापसाचं नुकसान झालंय. अतिशय म्हणजे काळा जो आहे तो कापूस या ठिकाणी पडताना आपल्याला दिसतोय. मोठं नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांचं झालेलं आहे. अपेक्षा आहे शेतकऱ्यांना की पंचनामे करावे आणि भरघोस अशी मदत द्यावी अशी मागणी या परिसरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांची आहे. कॅमेरामन निलय देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Motala, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.